नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना त्याचबरोबर इतर सर्व निराधार योजनेतील लाभार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची आणि दिलासादायक अशी बातमी समोर आली. ती म्हणजे आता लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याची पेन्शन वितरणासंदर्भात महाराष्ट्र शासनाकडून एक महत्त्वपूर्ण जीआर निर्गमित करण्यात आलेला आहे, ज्याद्वारे आता लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याची पेन्शन ही लवकरच जमा आहे. तर कोणत्या दिवशी तुम्हाला ऑगस्टची पेन्शन मिळणार आहे याविषयीची सविस्तर अशी माहिती आपण पाहणार आहोत. त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ बिना स्किप करता शेवटपर्यंत पाहायचा आहे व अशाच माहिती पूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपले व्हिडिओ देखील लाईक करून ठेवायचं आहे. चला या ठिकाणी तुमचा जास्त वेळ न घेता आपण आपले व्हिडिओ सुरू करूयात. तर आता या ठिकाणी आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती महाराष्ट्र शासनाचा संपूर्ण जीआर तुम्ही पाहू शकता, ज्याचा विषय विशेष सहाय्य योजनेतील अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्याबाबत. हा जो काही जीआर आहे तो दिनांक 14 जुलै 2025 रोजी निर्गमित करण्यात आला आहे, ज्याद्वारे आता निराधार योजनेतील लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याची पेन्शन तुम्हाला DBTद्वारे मिळणार आहे. यामध्ये स्पष्टपणे नमूद करण्यात आले, लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचे अर्थसहाय्याचे वितरण हे झाले. आता लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याचे पेन्शन वितरणासंदर्भात शासनाकडून हा निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. तर आता ही पेन्शन तुमच्या बँक खात्यावरती कधी जमा आहे? तर राज्यातील सर्व निराधार योजनेतील लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती ही जी काही पेन्शन आहे ती दिनांक 5 ऑगस्ट 2025 रोजी लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. तर अशाच माहिती पूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या व्हिडिओ देखील लाईक करून ठेवायचं आहे. जसे तुमच्या बँक खात्यावरती पेन्शन जमा होईल आपल्या चॅनलवरती तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून कळवण्यात येणार आहे. त्यामुळे नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूयात पुढच्या माहिती पूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.